नमस्कार मित्रांनो, मी निलेश तावरे आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. <clears throat> आपण पाहत आहोत की भगवद्गीतेचा मानवी जीवनावर कसा परिणाम होत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला गीतेविषयी थोडी माहिती सांगणार आहे की ही भगवद्गीता कोणी कोणाला सांगितली, कधी सांगितली, कोणत्या दिवशी सांगितली, कोठे सांगितली, गीतेत किती अध्याय आहेत, तसेच या अध्यायातून आपल्याला काय जाणता येते. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांना भारदास या नावाने ओळखले जायचे. या ठिकाणी भारचा अर्थ आहे लाईट म्हणजेच प्रकाश आणि रदासचा अर्थ आहे सेलिब्रेशन म्हणजेच उत्सव. याचाच अर्थ revealing in the light of consciousness म्हणजेच प्रकाशाच्या चेतनेचा उत्सव साजरा करणारे. याच विचारांमुळे आपल्याला यशस्वी व आनंदी जीवनाचा मार्ग मिळालेला आहे बरं का. असो, ज आपण जाऊ भगवद्गीतेच्या प्रवासाकडे उत्तर शोधण्यासाठी. तर ही भगवद्गीता श्रीकृष्णाने अर्जुनाला आजपासून सात हजार वर्षापूर्वी एकादशी तिथीला रविवारच्या दिवशी कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर फक्त पंचेचाळीस मिनिटात सांगितले. या भगवद्गीतेत अठरा अध्याय असून यात सातशे श्लोक आहेत बरं का. हे अठरा अध्याय तीन पार्टमध्ये विभागले गेले आहेत. ते तीन पार्ट आहेत त्वम, तत्व, असी. पहिल्या सहा अध्यायामध्ये आपल्याला त्वम विषयी माहिती मिळते. मित्रांनो, त्वमचा अर्थ आहे तुम्ही, म्हणजेच पहिल्या सहा अध्यायामध्ये आपणाला स्वतःविषयी माहिती मिळते. आपण या धर्तीवर का जन्म घेतला, कोणत्या उद्देशाकरता आपल्याला परमेश्वराने या धर्तीवर पाठवले आहे, या उद्देशाची माहिती घेणे म्हणजेच आपले कर्म काय आहे याची माहिती मिळते. तसेच आपल्याला जर या जन्मात आपले कर्म योग्य पद्धतीने नाही केले तर आपले पतन होणार निश्चितच. म्हणजे आपण जर यशाच्या या टोकावर असून जर आपणाला कर्मयोगाचा या जन्मातला उद्देश समजला नाही तर आपले पतन होऊन आपण इथपर्यंत येणार नक्की. आणि इथून ते इथपर्यंतचा प्रवास हा पुन्हा किती संघर्षाचा असतो हे आपणाला माहीतच आहे. बघा, आपणाला पहिल्या सहा अध्यायात कर्मयोगा हा किती महत्त्वाचा आहे याची उकल होते. दुसऱ्या पार्टमध्ये म्हणजेच पुढील सहा अध्यायात आपणाला तत्वविषयी माहिती मिळते.
तत्व याचाच अर्थ आहे सुप्रीम रियालिटी विषयी, म्हणजेच या सृष्टीचे खरे वास्तव्य काय आहे याच्याविषयी माहिती मिळते. या अध्यायांमध्ये श्रीकृष्णाने या सृष्टीत प्रत्येक गोष्टीची निर्मिती करून त्या परमेश्वराचे अस्तित्व कसे आहे हे याची खात्री पटवून दिली आहे. याचबरोबर या सर्व निर्माण केलेल्या वस्तूंना एकत्रित करून एकवटल्याने याचे विराट रूपाची म्हणजेच त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून दिलेली आहे. आपणाला माहीत आहे का मित्रांनो, या दुसऱ्या पार्टमध्ये म्हणजेच दुसऱ्या सहा अध्यायांमध्ये आपल्याला ज्ञान ग्रहण करून निर्मितीचा उद्देश पटवून दिला आहे आणि याच ज्ञानाच्या जोरावर आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये कसे यशस्वी होऊ याबद्दल माहिती दिली आहे. आता तिसऱ्या पार्टमध्ये म्हणजेच शेवटच्या सहा अध्यायात श्रीकृष्णाने आपल्याला आपण आणि श्रीकृष्ण म्हणजेच परमेश्वर व आपण यामधील फरक दाखवून दिला आहे आणि सृष्टीत असणाऱ्या तीन गुणांच्या आधारे म्हणजेच सत्व, रजस, तमस या तीन गुणांच्या आधारे मनुष्यामध्ये असणारे दैवी गुण तसेच आसुरी गुणांची माहिती दिली आहे. आणि जर आपण भक्तियोगाच्या मार्गाचा अवलंब केला तर परमेश्वरात आणि आपल्यात काहीच अंतर नाही, म्हणजेच परमेश्वर आपल्यात आणि आपण परमेश्वरात कसे विराजमान आहे याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच शेवटच्या अध्यायामधून आपल्याला भक्तियोगाविषयीची माहिती मिळते बरं का. याचाच अर्थ भगवद्गीतेतून आपणाला कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोगाच्या आधारे आपण यशस्वी जीवनाकडे कशी वाटचाल करायची याची माहिती मिळते. अरे इच्छा मित्रांनो, मी मगाशी सांगायचं राहूनच गेलो की या भगवद्गीतेतील अठरा अध्यायात सातशे श्लोक असून त्यात अर्जुनाने पंच्याऐंशी श्लोक सांगितले आहेत आणि तर धृतराष्ट्राचा एक श्लोक आहे आणि संजयचे चाळीस श्लोक आहेत. तर साक्षात परमेश्वराचे म्हणजेच भगवानांनी श्रीकृष्णाने पाचशे चौऱ्याहत्तर श्लोक सांगितले आहेत बरं का. यातील बाराव्या अध्यायातील बारावा एक श्लोक सांगतो तुम्हाला. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते, ध्यानात् कर्मफल त्यागस त्यागाच्छांतिरनंतरम. या जीवनाचे मर्म न जाणता केलेल्या अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे आणि ज्ञानापेक्षाही परमेश्वराच्या स्वरूपाचे ध्यान श्रेष्ठ आहे आणि ज्ञानापेक्षाही कर्म सर्व कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ आहे, कारण कर्मफळातून मिळणाऱ्या फळांचा त्याग केल्याने आपणाला ताबडतोब परमशांती मिळते. तसेच या मार्गावर चालणाऱ्या व्यक्ती निश्चितपणे उच्चपदस्थ होतात बरं का. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितले, अर्जुनाने पंच्याऐंशी श्लोकांना मधून परमेश्वराला आपल्या हृदयातील प्रश्न विचारले बरं का. त्यावर परमेश्वराने पाचशे चौऱ्याहत्तर श्लोकातून अर्जुनाला अर्जुनाच्या हृदयातील शंकांचे निरसन केलेत बरं का. आता मला सांगा, जर या जगात आपल्याला एखादा प्रश्न पडला की मी आता काय करू, आता माझे कसे होणार, मी यशस्वी होईन का, मला नोकरी मिळेल का, किंवा मी व्यवसायात यशस्वी होईल का, माझं व्यवसायात झालेलं नुकसान भरून निघेल का, किंवा काही मुलांना असाही प्रश्न पडतो, माझं लग्न कधी होणार. लेडीजना असा पण प्रश्न पडतो की मला नवरा समजून घेईल का. असे अनेक प्रश्न असतील. तर घाबरून जाऊ नका. परमेश्वराजवळ त्याची सात उत्तरे तयार आहेत. त्यासाठी त्याने रविवारपासून ते शनिवारपर्यंत म्हणजे सात दिवसांची निर्मिती केली आहे बरं का. त्यामुळे स्वतःला अपयशी समजू नका. तसेच या संसाराच्या मोहमायाजाळात स्वतःला पाडून घेऊ नका. परमेश्वरावर विश्वास ठेवा. दररोज पंचेचाळीस मिनिटे कर्मफळाच्या त्यागासाठी ध्यान करा, कारण अशा केलेल्या ध्यानामुळे आपण सर्वजण जीवनात नक्कीच यशस्वी होणार. तसेच आपण या जीवनात यशस्वी होण्यासाठी व भगवद्गीतेच्या या प्रवासामध्ये माझ्यासोबत राहण्यासाठी चला तर मग आपल्या जीवनज्ञान, ज्योतिष, वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. नमस्कार.